गावाला चेन पडेल आम्हाला म्हणून. बघ तुझं बघूया किती आवाज येतो.
एक दोन तीन चार म्हणतो मी. काय होणार गणपतीचा जय.
गणपती जय जयकार.
अभि
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार, मोरया, लवकर या
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती चालले चेन पडेना गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
गावाला, आम्हाला मोरया, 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 मोरया.
ती चालले गावाला,
आम्हाला
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती आमच्या उंदरावर,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
डीजे तरी लावायचा होता आतमध्ये, आपण लक्षातच नाही.
गणपतीला बसायला पाठ.
नाचला असतास ना तो पावसात.
गणपती बाप्पा
मोरया.
दुःख हरता.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम अजयाची सर्वांगी सुंदर.
सावकाश सावकाश.
हा, ये ये.
मम्मा ये खाली.
थांब थांब.
थोडा
व्हिडिओ कॉल करते तो उचलला. कुठे उचललाय?
आता गेली असती. सावकाश आहे, सावकाश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती निघाले गावाला, चैन पडे ना आम्हाला. अरे सावकाश सावकाश
सावकाश रे, सावकाश.
सावकाश सावकाश.
पाण्याचा अंदाज नाही. जाऊ नको.
पाण्याचा अंदाज घे.
साईडने साईडने जा, साईडने न्या.
कसले ह्या करत होता फोटो ते अ, हे अ, गुंट्या ते नाही रे, हेच होत नाही.
सुरे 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 उतर ना. सावकाश उतर, सावकाश उतर, बसली उतर.
पुढे गाव तुमच्या अंगावर गाव. थांबा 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 थांबा. आता यश.
बाबू बाबू काय करतो थंय? हे हे काय करतो होते?
नंदन
खाली घ्या, खाली घ्या. हे गणपती खाली घ्या.
हे काय नेट कुठे आहे?
हम्म तिथे नेट नाही आपल्याला, नाही नेट.
मग हे बघ. बघ तिला पाठीमागचं हे चालू कर, दिसलं तर तिला व्हिडिओ केलाय तो.
चालू आलाय बघा, चालू आलाय. मोरया मोरया.
बघितलं?
दगड असतले का धुण्याचे दगड दगड.
दिसलं?
हा सावकाश जावा. आता धरून जा.
हे
हा जा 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 जा
नको नको
जा तू जा.
नको जा थंय.
नको, खायचा नको नको, येऊ दे त्यांना. अरे
अरे हात लावूक जा दादा.
त्या वरच्या साईडने घे, त्या साईडने घे.
खदूळ झालंय म्हणून पाणी काय जास्त नाही.
हो.
इकडे तोंड करा त्याचं, इकडे फिरा, या साईडला फिरा, फुलाच्या इकडे असं. अजून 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 इकडे येऊन दे.
तुम्ही तिकडे जा रे.
तुमच्या.
हो, तोंड इकडे करा. अरे तू गप बस. असे करता हा. अजून बस.
मोठे आहे तुम्ही, तुमच्याकडेच कॅमेरा आहे, तुमच्याकडेच कॅमेरा आहे, तुम्ही काय दाखवत?
आ तू काय हे केलंस ना, तुला सांगितलं ते.
ताबा ताबा बघ ताबा.
ठीक आहे, आता दिसतंय तिकडचं.
ए
हे फोटो काढा.
अरे पाच ते पाच हलवा पाणी आहे तसं टेकल्यासारखं करा आणि मग या करा.
ठेवा ठेवा आता, तिकडे नको पुढे.
निकळा आता, निकळा ते का आता हे करा. ए बाबा नु,
जास्त पुढे पण जायला नको,
बस बस.
ए बस झालो.
अजून जाईल.
त्यांच्या धमाक नको.
ए,
बस रे, बस झालं, बस झालं. बुडवा.
ती बघ ते ते हे चालते बघ तिकडे.
हा
ती बघ ती बघ.
गणपती बाप्पा.
<laughs>
मोरया.
झाला,
आता बुडवतो रे, तीन वेळा वर खाली करतो ना, काढतच काढतं.
थांब ना.
पूर्ण बुडून काढा ना वरती.
सूर्या पुढे घेऊन जा बाय, सूर्या पुढे घेऊन जा.
नाही पुढे कुठे.
चला बुडणार तो.
हा मग हा करा. ते गेलेले नाही तसे पाण्यात ना अजून.
ए पिकू, चला आता वर चला, वर चला.
मग
त्यांचं पाणी पाणी वाहता
चल चल
ये
पाणी ना, त्याच्यामुळे त्यांच्या पुढे जाऊ देणार नाही.
हा जाऊ दे.
चला, त्यांना प्रसादी द्यायची आहे सगळ्यांना.
हं?
तू ये.
अरे बस झाला बुडवा आता.
पाणी टाकतं. एका पाण्यात वर काढूया.
या आता
हम्म.
पोहते आता.
ती ऑफिस मध्ये आहे, कट केल्याशिवाय.
झोपवा आणि उभं उभं करा आणि बसवा त्याका.
बसवा काय?
ते सोप्पा आहे, ते खालती दिसत नाही काय.
ह.
रोज आता ते ढकलून घालता. मग
सोडलं, चला.
ए राहू दे आता, चला बाबू.
येवा येवा, चला आता येवा येवा. आता देव बुडालो बिडालो. काय नाही, कसं तरी व्हायला टाकलं नाही. व्यवस्थित ठेवलं. नाही तर काय कसं हात नको आणि कसं तरी टाकून देतो.
जा जा पोहत जा.
तो घेतो, तीच वाट बघता.
ए नको.